मागील मार्चपासून जी कारवाई चालू होती, मार्चनंतर डायरेक्ट जुलैपर्यंत जे माझी कारवाई होती, जुलैनंतर आज जुलैनंतर जे तक्रारी दिलेल्या होत्या त्या कोणत्याच प्रकारचे जे तक्रारी आहेत ते रे ऑन रेकॉर्ड घेतलेलं नव्हतं. हे असं काल मला म्हणजे ऑनलाईन पोर्टलवरती चेक केल्यानंतर मला कळालं की माझी कोणत्याही तक्रार जी आहे ऑनलाईन रजिस्टर केलेली नाही. आज जुलैनंतरच्या एकदमच म्हणजे मागच्या पंधरा दिवसात जी कारवाई माझी चालू झाली आहे त्या जुलैनंतरच्या आतापर्यंत ज्या पण गोष्टी आहेत त्या पण अर्ज आहेत ते एवढ्या चार महिन्यामधल्या चार महिने का काम केलेलं नाही ह्याच्यावर पहिला तर प्रश्नचिन्ह उभा राहतो. ह्यामध्ये जे विभागीय कार्य का अधिकारी आहेत ज्यांना ज्यांना मी पत्र पाठवलेले आहेत त्यांच्याकडून कोणता प्रतिसाद तर मिळालेलाच नाही. दुसरी गोष्ट, ज्या पत जे पत्र मी पाठवलेले होत्या त्या प्रलंबित ठेवण्यात आल्या. मग ह्याच्यामध्ये कुठंतरी आहे ना प्रशासनावरती प्रश्नचिन्ह उभाच राहतो की बाबा हे लोकं नेमकी कोणासाठी कामं करतायत, हे माफियासाठी काम करतायत की कॉर्पोरेशनसाठी काम करतायत की जनतेसाठी काम करतायत. मी माझ्याकडे एक पुरावा म्हणून एक व्हिडिओ आहे, त्यामध्ये माहिती अशी विचारली होती की हे जे प्रकरण तुम्ही उभे म्हणजे मांडलेत, शहाण्णव प्रकरणाच्या बाबतीत झालं किंवा काय जे पण प्रकरणं आहेत अवैध बांधकाम म्हणा वगैरे, ह्यामध्ये माझ्या मी व्हिडिओ एक केलेला होता, त्याच्यामध्ये असं सिद्ध झालं की महापालिकाचे का अधिकारी आहेत ह्यांना मी प्रश्न केला होता की जे तुम्ही अवैध बांधकाम केलेलं आहे ते अवैध करता, दंडा दंडात्मक कारवाई करून जे ज्या काही गोष्टी ज्या आहेत तुम्ही वैध करता, ह्याच्यामध्ये नेमका फायदा कोणाचा, क गोरबरी गरिबाचं नुकसान होतं आहे, बिल्डर नेमका म्हणजे फायदा कोणाचा आहे, आमच्यासारखे लोकं तर मरतातच आहेत. दुसरी गोष्ट, फायदा कोणाचा असा प्रश्न विचारलेला असताना महानगरपालिकेचे ज्युनियर अभियंता आनंद जोशी ह्यांचं उत्तर असं आलं की कॉर्पोरेशनचा आम्ही फायदा करतो आहे. म्हणजे तुम्ही कॉर्पोरेशनचा फायदा वाढवण्यासाठी लोक लोकांचं जे जे पण आहे त्यांना फसवायचे कामं तुम्ही करताय ना. म्हणजे एकीकडे तुमच्यापेक्षा बिल्डर बरे, जे उघड उघड जे पण गोष्टी असतात सांगतात करतात किंवा फसवेगिरी करतो हे त्यांना माहिती असतं, पण तुम्ही बिल्डरांची साथ घेऊन त्यांना चुकीच्या रीतीनं परमिशन देऊन सगळे पाठपुरावा म्हणजे डॉक्युमेंटेशन तुम्ही पाठपुरावा केलेला असताना तुम्ही अवैध ठरवता. दुसरीकडं त्या
आज Solapur महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये ज्या प्रकारे लँड माफियाने धुमाकूळ घातलेला आहे, सर्वसामान्य जनतेला फसवलेलं आहे, आता एक एक प्रकरणं उघडकीस येत आहे. परंतु मला या माध्यमातून माननीय पोलीस आयुक्त साहेब आणि माननीय महानगरपालिका आयुक्त साहेब यांना विनंती करायची आहे की ज्यावेळी हे लँड माफिया जे एखादी जागा ते निवडतात आणि त्या ठिकाणी अपार्टमेंट, रो हाऊसेस, फ्लॅट हे डेव्हलपिंग करण्यासाठी आपल्या महापालिकेकडे रे रीतसीर अर्ज करतात, मग तुमची नियमावली काय आहे की नेमकं ह्याला काय नियम आहे, नकाशा कसा असला पाहिजे, किती गॅप असलं पाहिजे, वापर परवाना कसा असला पाहिजे, हे सर्व गोष्टीचं निय नियमावली लावलेली आहे. बांधकाम साईट व्हिजिट करणं हे सर्व काय महानगरपालिकेचं असतंय. त्यांनी परवाना घेतला आहे, किती मजल्याचा घेतला आहे, फायर फायर विकेट आहे का, किंवा अशा सगळ्या काय गोष्टी आहे. परंतु या ठिकाणी काही महानगरपालिकेचे आनंद जोशी आणि मठपती हे खूप मोठे भ्रष्टाचार अधिकारी आहेत, कारण ह्यांनी प्रकरणं परस्पर विल्हेवाट लावतात. आज जवळपास ह्यांचं जे फ्लॅट आहे, यांच्या फ्लॅटधारकाकडे जे बिल्डर आहे त्या बिल्डरच्या माध्यमातून एवढी मोठी फसवणूक झालेली आहे. यांना मानसिक त्रास देण्यात आला, गुंड अक्षरशः गुंड पाठवण्यात आले, यांना धमकवण्यात आलं. आज ते एवढं घाबरलेत की त्या ठिकाणी ते बिल्डरचं नाव घेऊ शकत नाहीत, म्हणजे त्यांना एवढी भीती बसली आहे. मग मला काय म्हणायचं आहे की माननीय पोलीस आयुक्त साहेबा साहेबांनी हे जे असे प्रकार घडतात, सर्वसामान्य लोकाला एक घराचं स्वप्न असते की त्यांना बाबा घर घ्यायचं आहे, आणि त्या घर घे घेत असताना त्यांनी जे आयुष्यभर कमवलेलं थोडं थोडं जमा केलेलं जे आपलं जे हे असते त्याच्यामध्ये ते घराचं स्वप्न बघतात, परंतु त्यांच्या आशाची निराशा होत जाते. आज जवळपास Solapur शहरामध्ये बरेच प्रकरणं उघडकीस आलेत आणि ह्या लँड माफियाला पाठीशी घालतात. आम्ही जेव्हा चौकशी केली त्या ठिकाणी हे जे मोठमोठे डेव्हलपर आहेत, मोठमोठे बिल्डर आहेत, ह्यांचे भागीदार हे पोलीस खात्यातले भागीदार आहेत. एक तर Solapur शहरामध्ये अवैध धंदे चालू आहेत, त्या धंद्यामधले जे काही हे जे लोक आहेत जे चालवतात त्यांचे खरोखर या ठिकाणी पार्टनर हे पोलीस आहेत असं आम्हाला समजतंय. आणि परवा दिवशी जे आयकर विभागाने जे कारवाई केली ती खरी कारवाई पोलीस प्रशासनाच्या दलातील जे लोक हे लँड माफियाच्या पाठीशी आहे ती, आता तुम्ही ते परवा दिवशी एक प्रकरण बघितलं असेल क्रिस्टल डेव्हलपरचं, आज जवळपास ते बाहेरचा इंडीचा कोण मालक आहे त्याला न हाक त्रास दिला जातो, त्याला धमकवलं जातं आहे. म्हणजे कुठल्या पद्धतीचा हा प्रकार चालू आहे, ह्या ह्याच्यावर सुद्धा लक्ष घालणं गरजेचं आहे. पोलीस आयुक्ताने लक्ष घालणं गरजेचं आहे आणि या ठिकाणी जे आपले महानगरपालिका आयुक्त आहेत त्यांनीसुद्धा लक्ष घातलं गरजेचं. आज पाडकामाची कारवाई झाली, ह्याला नोटीस काढली. मी या माध्यमातून महानगरपालिका आयुक्त साहेबाला सांगू इच्छितो, तुम्ही कारवाई केलात ते फक्त गोरगरीब एक मजला काढलेला आहे, एखाद्या घरावरचं का त्याला नोटीस काढ असले केलेलं काढायचं असेल, तुम्हाला नोटीस पाडायचं असेल तर लँड लँड माफियाचे या ठिकाणी जन जनतेला फसवले, डी पी रस्ते गडप केल्यात, ज्यांनी आरक्षित जागा गडप केल्या, ज्यांनी वापर परवाना घेतला नाही, ज्यांनी कसला परवाना घेतला नाही. आता हे फक्त शहाण्णव प्रकरणं नाहीत, तर जवळपास Solapur शहरामध्ये अनेक प्रकार आहेत आणि आम्ही आमच्याकडे यादी आहे, आमच्याकडे त्या ठिकाणी तक्रार आहेत, भरपूर तक्रार येते. या ठिकाणी पु माननीय पोलीस आयुक्त साहेबसुद्धा या प्रकरणात लक्ष घालावं आणि एक आवाहन करावं की Solapur जिल्ह्यातील शहरातील जे ज्यांनी ज्यांनी फ्लॅ फ्लॅटधारक आहेत, ज्यांना काही बिल्डरच्या माध्यमातून गुंडाच्या माध्यमातून धमकावलं जातं, त्यांनी माननीय पोलीस आयुक्त साहेबाला.